करतात. एक गोष्ट बोलू का तुम्हाला, कशाचंही सोंग करता येते, पण कशाचं सोंग करता येत नाही? पैशाचं सोंग करता येत नाही. कशाला सोंग करायचं? असल तसं दिवस काढायचं, काय असतं त्याचं? काय नसतं. काही काही मोठ्या माणसाला थोडंसं ढासळल्यावर जरा बेकार वाटतं, पण जे साधू पुरुष असतात ना, ते साधू पुरुष ढसळतच नाहीत. मोठ्या महाराजाचा संसार भरत महाराज तिसऱ्या मजल्यावर झालेला आहे. कितव्या मजल्यावर झालेला आहे? तिसऱ्या मजल्यावर. मोठ्या महाराजाचा संसार तिसऱ्या मजल्यावर झालेला आहे. खालच्या मजल्यातून लादणीतून क्विंटलाचं पोतं खांद्यावर घेऊन महाराजाने ज्यावेळेस छतावर नेऊन टाकलं का, त्या दिवशी मोठ्या महाराजाचे वडील म्हणजे आमचे पंजोबा म्हणले, पोरग लग्नाला आलंय आता. मग गेले बघायला. आता जर ते नियम काढला लग्नच होत नाहीत मग.
आता 25 किलोचं पोत आहे,
ते बी जात नाही तिसऱ्या मजल्यावर. संसार झाला. बारकाईनं सांगू का, ते आमचा बुरुज ढासळला. काय ढासळला? बुरुज कळतंय तुम्हाला? गड, असा किल्ला, किल्ल्यावर घर होतं आमचं. ढासळला. ढासळल्यावर त्याला दुरुस्त करीत बसले नाहीत महाराज. तेच दगड पद्मावतीच्या महादेवाच्या मंदिराला लावले आणि मंदिर उभा केलं. घर उभा केलं नाही, मंदिर उभा केलं. आमचे वडील काही म्हणले नाहीत. लोक म्हणले मन की महाराजाला, त्याला जे कळतंय ते आपल्याला कळते का? म्हणले त्याला जे कळतंय ते आपल्याला कळतंय का? काहीच म्हणले नाही महाराज. म्हणले मग सगळं मंदिर झाल्यावर म्हणले, सखाराम सखाराम, आमच्या वडिलाचं नाव सखाराम, सखाराम मला काहीच म्हणलं नाहीस म्हणले. म्हणले मला कळते का तुमच्या इतकं घर तुमचं आणि मी काय बोलू? महाराज मग म्हणले, साळे भोळे आहेत म्हणले, म्हणले पोरं, पण मला आडवी येत नाहीत, मला त्याचाच आनंद वाटते. काय वाटते म्हणले? आडवी येत नाहीत. साळे भोळे येत म्हणले, पण आडवी येत नाहीत. मग महाराजाचं घर जे ढासळलं, परिस्थिती ढासळली, परिस्थिती ढासळल्यावर महाराजाचा तिसऱ्या मजल्यावरला संसार, आमच्या बापाचा संसार 6 पत्रात झाला. कोण्या किती पत्रात झाला? 6 पत्रात 4 लेकरं आणि 5-6 ढोरं. तितक्यातच 4 लेकरं किती? 5-6 ढोरं, 6 पत्रात संसार झाला. आता पुन्हा दिवस फिरले, आता मोहा संसार दुसऱ्या मजल्यावर आहे. दिवस की नाही तात्या? दिवसाचं काय असते त्याच? आता माझा चालू आहे बुवा दुसऱ्या मजल्या, पण काय सांगता फिरले तर एखादे फिरले तर तयारी आहे पुन्हा भोयला यायची, पुन्हा जमिनीवर यायची तयारी. त्याचं काय असते? घर ढासळू द्या, तुम्ही ढासळू नका. विठाला विठाला. महाराज घर उद्ध्वस्त झालं, काही नव्हतं घरी.
दारा नये कोरान्न कर, दारा नये कोरान्न कर,
दारा नये कोरान्न कर,
कोरान्न कर, घर सोडून गेले उंदीर,
घर सोडून गेले उंदीर,
कावळे ओसंडिले ते घर,
कावळे ओसंडले ओसंडले ते घर.
चिडिया साचार न मिळे दाना, चिमणीला सुद्धा दाना मिळत.
तुकाराम महाराज म्हणले आमच्या घरी ज्वारीचा दाना राहिला नाही, उंदरं राहिली नाहीत, घर सोडून गेले. का तर उंदराला काय खालाच राहिला नाही. कावळे होते, कावळे उडून गेले, चिमण्या राहिल्या नाहीत, घरी काहीच राहिलं नाही. इतकी महाराजाची परिस्थिती घरची काय झाली, ढासाळली. आमच्या बापानं लोकाचे सालं घातले, लोकाचे सालं घातले आमच्या बापानं. आमच्या बापाला विचारले महाराज, आमचे वडील म्हणले मला काय वाटत नव्हतं, कामाची लाज काय करायची म्हणले, चोरी करू नये. काय म्हणले? कामाची काय लाज आहे रे, चोरी करू नये. 100 एकर वावर आम्हाला, पण वेळ वेळ घसरली, गेलं रे ते सगळं वावर गेलं, काय राहिलं नाही. आता 3-3 एकरावर आहेत आम्ही, आता 3-3 एकरावरच आहेत आम्ही. येईन ना एखाद्यावर याचा असल्या, पण 3-3 एकरच आहेत, पण उपाशी आहेत का? नाही. काय असते त्याचं? लय बकळ वावर असते म्हणजे त्या माणसाला लय खाला भेटते असं वाटते का तुम्हाला? त्याला काहीच नाही, त्याला साखर खायची नाही, त्याला तांदूळ खायचा नाही, त्याला चपाती खायची नाही. बाबा बाबा म्हणते साखर टाकू नका, मरतो आता. काय नसते त्याचं. घर ढासळू द्या, तुम्ही ढासळू नका. महाराजाचं घर इतकं ढासळलं, इतकं ढासळलं, काही राहिलं नाही. अशा परिस्थितीत लोक येऊन महाराजाला टोचू लागले. काय असते, माणसं टोचीत असतात. माणसं काय करतात? टोचते. महाराज वर्मस्पर्शी बोलू लागले. इतका देवदेवन, इतका परमार्थन, इतक्या वाऱ्या, इतकं देव खानदानी पिढ्याने पिढ्या परमार्थ, असं कसं तुमचं फिरलं सगळं? महाराज म्हणले त्याचं काय असते, काहीच राहिलं नाही महाराज तुमच्या घरी, उद्ध्वस्त झालं घर. हो म्हणले खरं आहे ते, काहीच राहिलं नाही. काय म्हणले आता तुमच्या घरी? घरी तर काहीच राहिलं नाही, घर उद्ध्वस्त झालं, काय आहे असं म्हणल्यावर तुकाराम महाराज म्हणले बाकी गेलं रे सगळे पसारा, पण का आहे तुला सांगू का माझ्या?
पंढरीची वारी आ पंढरीची वारी आहे माझे घरी. आ आ आ पंढरीची वारी,
पंढरीची वारी, पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी,
पंढरीची वारी, आ पंढरीची वारी आहे माझे घर. आ आ आ पंढरीची वारी,
पंढरीची वारी, पंढरीची वारी आहे माझे घरी.
आणि कनकरी तीर्थव्रत, आणि कनकरी तीर्थव्रत, व्रत एकादशी, व्रत एकादशी, उपवास.
आणि कनकरी तीर्थव्रत, आणि कनकरी तीर्थव्रत, आणि कनकरी तीर्थव्रत,
वा, पंढरीची वारी आहे माझे घरी. महाराज म्हणले माझ्या घराच्या बाबतीत तुमची विचार, माझं घर मागं आले. आवाज बरोबर कर बरं बाळा, मला जास्त झाल्यासारखं वाटायला.
सारखाच ठेवून द्या की
कमी कर थोडा, बेस कमी कर. महाराज म्हणले माझं घर मागं आलं, हे बरोबर आहे तुमचं, काहीच राहिलं नाही. खरं आहे का नाही? जी स्थिती आहे ना, वस्तुस्थिती आहे ना, माणसानं मान्य करीत जावं. उष्ण अवसान आणून उगच झाकाझाकी करून, उगच सरबरास करून नाही ती श्रीमंती दाखवीत जाऊ नये माणसानं. आडातच नाही तर उगच पौर्यात कुठून येईल? हाय ते जसं असेल तसं.
ज्ञानोबरायाची ओवी फार गोड. लोकाची धवळा रे नको बाळा मला विको नको.
किती बारे सांगायचंय?
हा, मला कमीच रावला, मला विको नसला तरी जमतंय, मी समाधानी आहे गरिबीमध्ये. लोकाची धवळा रे देखो नी मनोहरे, असती आपुली तनारे मोडावे केवी.
मोडावी.
ज्ञानेश्वर महाराज म्हटले, कोणाचा किती मोठा जरी बंगला असला आपल्या काय कामाचा आहे? आपली जी झोपडी आहे, आपले जे पत्र आहेत, ऊन वारा पाऊस याच्यापासून आपलं संरक्षण होते ना, पुरेसं आहे ते. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
एकेकाळी गडीवर राहणारे महाराज, जहागीरदार, इनामदाराचा वाडा, आशिया खंडातली नंबर 1ची महानगरपालिका पिंपरी चिंचवड, ती ज्यांची जहागीरदारी होती ते महाराज मागं आले. परिस्थिती ढासळली तरी महाराज खचले नाहीत. एक शब्दच शिकायसारखा आहे, खचायचं नाही.